रवींद्र धंगेकर यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं ओळख दिली, अनेक पदं दिली, मात्र पक्षाशी प्रतारणा करीत भाजप काँग्रेसची दारं ठोठावली. मनसैनिकांच्या मदतीवरती निवडून आलेल्या धंगेकरांनी मनसेवरती टीका करणं हे कृतज्ञपणाचं लक्षण आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये मनसेनं दिलेला बिनशर्त पाठिंबा भाजपचे उमेदवार हेमंत रासने विसरले आहेत. कृतज्ञ वृत्तीच्या अशा लोकांना यावेळेस कसबावासीय घरी बसवतील असा विश्वास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार गणेश भोकरे यांनी व्यक्त केला. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गणेश भोकरे यांनी पत्रकार परिषद घेत आपली भूमिका मांडली आहे. यावेळी मनसेचे प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट गणेश सातपुते तसेच शहर संघटक निलेश हंडे तसेच रवी सहाणे आदी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. हेमंत रासने यांनी माझ्या कार्यकर्त्यांना दिलेल्या धमक्यांना आम्ही भीक घालत नाही, यापुढे असे प्रकार जर घडले तर धमक्या देणाऱ्यांशी दोन हात करू असा इशारा देखील त्यांनी दिलाय. मुलांची फी भरून त्यांना मदत केल्याप्रकरणी निवडणूक आयोगानं नोटीस पाठवली आहे, मात्र सामाजिक कार्यासाठी अशा गुन्ह्यांना सामोरं जायला तयार आहे. गणेश भोकरे म्हणालेत की यंदा राज्यामध्ये मनसेची सुप्त लाट आहे, चाळीस आमदार निवडून येतील. आम्ही टोल विरोधी आंदोलन केलंय आणि राज्यामध्ये पासष्ट टोलनाके बंद केले. मनसे स्वतंत्र पक्ष आहे. राज ठाकरे सातत्यानं पक्षाची भूमिका मांडत असतात. कसबामध्ये आमदार रवींद्र धंगेकर यांच्या विरोधामध्ये मतदारांमध्ये प्रचंड नाराजी आहे. त्यांच्या उमेदवारीला पक्षांतर्गत देखील विरोध आहे. गेल्या तीस वर्षांपासून भाजपचा आमदार इथे आहे आणि आता काँग्रेसचा आमदार आहे, पण लोकांच्या दैनंदिन समस्या सुटलेल्या नाहीयेत. त्यामुळे या दोनही पक्षाच्या स्वार्थी राजकारणाला वैतागलेली जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे.
जे आत्ताचे आमदार आहेत त्या आमदारांना मनसेने सन्मान्य राजसाहेबांनी इतकं दिलेलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही एक फॅक्टरी आहे. अनेक इथं नगरसेवक घडतात, आमदार घडतात, त्यांची गरज भागल्यानंतर ते निघून जातात. दोन हजार सतरामध्ये सन्मान्य राजसाहेब अमित ठाकरेंना काही आजार असल्यामुळे अडकलेले असताना त्यांनी संधीचा फायदा घेऊन राजसाहेबांनी इतकं दिलेल्या माणसांनी मनसे सोडून ते पहिले गेले भाजपच्या दारात. भाजपच्या दारामध्ये त्यांचा फुटबॉल झाला, त्यामुळे ते काँग्रेसमध्ये आले आणि काँग्रेसमध्ये आल्यानंतरनं या पोटनिवडणुकीमध्ये मनसेचा छुपा त्यांना हे होती म्हणून ते आमदार झाले, बाय चान्स ते आमदार झाले. पण आता मनसे पण रिंगणामध्ये आहे आणि मनसे यंदा कसब्यामध्ये परिवर्तन घडवेल.
दुसरा विषय असं सांगतो की जी कसब्यामधली अनेक वर्षांची डेव्हलपमेंट आहे, आज लहान लहान मुलांना प्लेग्राऊंड्स नाही आहेत. जुन्या वाड्यांच्या बिल्डिंगच्या डेव्हलपमेंटच्या सगळ्या अडीअडचणी खूप अडकलेल्या आहेत. आज यू डी सी पी आरमध्ये दुरुस्ती होणं गरजेचं आहे, तो महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटमध्ये होणं गरजेचं आहे. आज का पुण्यामध्ये उंच इमारती होऊ शकत नाही मुंबईसारख्या? आपल्या भूमिपुत्रांना पेठा सोडून बाहेर राहायला जावं लागते. कोण किरकटवाडीला जाते, कोण फुरसुंगीला जाते, लोक लांब राहायला चाललेले. का पेठांमधनं लोक सोडून चालले? जर पेठांमध्ये चांगल्या उंच इमारती होऊ शकल्या, आत्ता जे तीनशे स्क्वेअर फूट ते जाहीर करतात भाजप, तसं काही नाही आहे. ते इथं जाहीर करतात, तिथं नियमांमध्ये अडकवतात. आज हाईटला रेस्ट्रिक्शन्स आहेत, सात मजल्यांच्या वरती जात येत नाही. का आपण मुंबईसारख्या इथं उंच इमारती करू शकत नाही? जर इथं आपण उंच इमारती केल्या तर इथल्या भूमिपुत्रांनाच आपण पाचशे पाचशे स्क्वेअर फूटची घरं देऊ शकतो. कसब्यामध्ये आपल्या पेठांमध्ये, पेठांची ओळख ही फक्त विद्येचं माहेरघर नाही, तर पेठांमध्ये आहेत खूप साऱ्या तालमी, ज्या तालमींमधले नावाजलेले पैलवान घडलेले आहेत. आज हिंद केसरी बिराजदार असतील, त्यानंतर विजय बनकर असतील, अमृता मोहोळ असतील, खूप चांगले चांगले मल्ल आपल्या पुण्यातल्या पेठांमधल्या तालमीच्या मातीत घडलेले आहेत. पण या तालमींकडे सर्वांचं दुर् दुर्लक्ष आहे. मी आमदार झाल्यानंतर सगळ्यात पहिला या तालमींच्या डागडुजीसाठी निधी आणणार, या तालमीमध्ये चांगले ट्रेनर्स उपलब्ध करून देणार, जेणेकरून आपल्या पेठांमधनं आपल्या मातीतनं एखादा मल्ल नॅशनल लेवलचं गोल्ड मेडल आणू शकतो. या अशा पद्धतीचं विजन घेऊन मी चाललेलो आहे.
रासने म्हण रासनेंनी तुम्हाला धमकी दिली आणि धंगेकर म्हणतात की रासने आणि तुमचं सेटलमेंट आहे काहीतरी, त्याच्यावर काय सांगा? आहे नक्की सेटलमेंट?
माझी जी सभा झाली, सन्मान्य राजसाहेबांची जी फडके हाऊसची सभा झाली, त्या सभेमुळं विरोधकांच्या पायाच्या खालची वाळू सरकली. आणि म्हणूनच रासनेंचे काही सहकारी आमच्या काही सहकाऱ्यांना डोस देतात की बाबा इलेक्शन नंतर न बघू, खूप बोलताय. पण मी त्यांना तुमच्या माध्यमातून सांगतो, आम्ही सन्मान्य राजसाहेबांचे सैनिक आहेत, आम्ही तुमच्या धमकीला भीक पण घालत नाही. इलेक्शन नंतर काय, आत्ता पण आम्ही तयार आहे तुमच्या समोर लढायला. आणि जे धंगेकर म्हणतात की सेटलमेंटवाले, सेटलमेंट हा विषय त्यांनी तरी सांगू नये. मी सातपासून त्यांच्यासोबत काम करतोय. दोन हजार चौदाच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मनसेचा उमेदवार असताना ह्यांनी कुठली सेटलमेंट केली, ह्यांनी कुणाचे पैसे वाटले, याचं सगळं माझ्याकडं किट्टा चिट्टा आहे. मला तोंड उघडायला लावू नका. आणि तुम्ही मनसे मनसेचं ऋण ठेवा, ज्या मनसेने एवढं तुम्हाला घडवलेलं आहे, आज तुम्ही मनसेवरती अशा पद्धतीने बोलताय, ह्याला काय म्हणतात माहिती का? कृतज्ञपणा म्हणतात, पाठीत खंजीर खुपसणे म्हणतात.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.